तळा तालुक्यात विरोधक नसल्यानं सगळीकडेच अंदाधुंदीचं काम सुरू असल्याचं बोललं जात आहे. विकासाचा मुद्दा हा फक्त कागदावरच आहे. उद्घाटन केलेलं रुग्णालय हे धुळकात पडलंय आणि त्याचं जिवंत उदाहरण आपल्याला देता येईल. या रुग्णालयाचं उद्घाटन दोन ते अडीच वर्षांपूर्वी घाईघाईनं करण्यात आलं होतं. त्या दिवसापासून त्याला कुलूप लागलंय. तालुक्यातला भ्रष्टाचार, बोगस कामं उलगडून टाकण्यासाठी एकही सक्षम विरोधक नेता नाही. सर्वच पक्ष एकत्र झाल्यामुळे विरोधक नाहीत, त्या कारणानं हम करेसो कायदा अशी परिस्थिती सध्याच्या स्थितीत आहे. याच कारणानं तळा तालुक्यात विरोधकांची अत्यंत गरज होती. याचा विचार करून तळा तालुका विकास आघाडी सुरू करण्यात आली आहे. तळा विकास आघाडी ही प्रत्येक कामावर लक्ष ठेवून असणार आहे. विरोधक नसल्यानं विरोधकांचं काम देखील तळा तालुका विकास आघाडी करणार आहे. तळा तालुका विकास आघाडी स्थापन झाल्यापासून कही खुशी तो कही गम अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. विकासाचा मुद्दा आणि बंद असलेल्या रुग्णालयाचा मुद्दा घेऊन तळा तालुका विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तळा तहसीलदारांना निवेदन दिलंय. त्याचप्रमाणे शासनाचा आणि लोकप्रतिनिधींचा निषेध म्हणून दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत काळी फीत लावणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
तळा तालुक्याची जर का तुम्ही परिस्थिती बघितली तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आत्ताची परिस्थिती काय आहे. सगळीकडे आपली कंत्राटदारांची कामं चालू आहेत. कोण गटारं बांधत आहे, कोण समाज मंदिर बांधत आहे. समाज मंदिर बांधायला पाहिजे, मंदिरं बांधायला पाहिजेत, पण जे खासदार आहेत किंवा आमदार आहेत, ह्याच्या आधीचे पण आत्ताचे पण, हे दहा वर्ष झाले, त्यां त्याच्या आधी त्यांना पंधरा वीस वर्ष झाली असतील, पण एकही त्यांनी कुठला रोजगार आणलेला नाही आहे तळा तालुक्यामध्ये. अशी खूप लोकं त्यां बोलतात की रोजगार पाहिजे, रोजगार पाहिजे. लोकं इथनं मुंबईला स्थलांतरित झालेत, मुंबईला स्थलांतरित झालेत, त्यांना त्यांचा आता रोजगार त्यांना तिथे मिळालेला आहे, त्यांची पूर्ण तिथे फॅमिली सेट झाली आहे. त्यांनी त्यांना आता परत तिथे येणं कठीण आहे. पण एखादा रोजगार जर का तिथे निर्माण झाला छोटा मोठा, तर नव्याने जरी माणसं आली राहायला, नागरिक आले इथे, तरी त्यांच्या शाळा बिळा, आपल्या शाळेतले विद्यार्थीची संख्या वाढेल. अशा एकामुळे अनेक कुटुंबांची उदरनिर्वाह चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही बघितलं आत्ता आपला जो रुग्णालय बांधलं आहे, तीन वर्ष झाली रुग्णालयाला बांधून, किती रुपये खर्च केला त्या रुग्णालयाला? कोट्यावधी रुपये खर्च केला आहे. पूर्ण बांधून तयार झालेलं आहे, थोडंसं काम बाकी आहे, पण ते चालू होण्या एवढं एवढं काम पूर्ण झालेलं आहे. तीन वर्षापूर्वी त्याचं उद्घाटन केलं, तेव्हा सगळे मंत्री होते, सगळे नेते होते, स्थानिक पुढारी होते, कमीत कमी सत्तर ते ऐंशी नारळ फोडले उद्घाटनाच्या वेळेस. अजून ते रुग्णालय काही सुरू झालेलं नाही आहे. त्यामुळे इथल्या लोकांचा आरोग्याचा पण प्रश्न निर्माण झाला आहे.
काय होतं, एखाद्या माणसाला इमर्जन्सीमध्ये वेळ आली तर इथे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तळ्याचं, त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्याला नेण्यात येतं. थोडाफार काय उपचार करा, उपचार तो नीट होणार असेल, व्यवस्थित होणार असेल रुग्ण, तर त्याला तिथनं परत घरी जायला सांगतात. पण एखाद्या वेळेस जर का गंभीर काय असेल तर त्याला इथनं माणगावला जायला सांगतात. माणगावला जायचं बोललं तर पहिली ॲम्ब्युलन्स बघायची, ॲम्ब्युलन्सला पैसे पाहिजेत, ॲम्ब्युलन्स वेळेवर आली पाहिजे. तिथनं तो माणगावला जाणार, माणगावला बोलणार उशीर झाला, तुम्ही अलिबागला घेऊन जा, अलिबागवाले बोलणार मुंबईला घेऊन जा. ह्या एका रुग्णालयाच्या उद्घाटनानंतर बंद असलेल्या कारणामुळे कित्येक जणांना आपला प्राण वेठीस म्हणजे ह्या ह्या जीव असा मुठीत घेऊन हे करायला लागतं की इथून माणगावला नेताना काय होतं आहे का काय, का माणगावला अलिबागला नेताना काय होतं आहे का काय, का माणूस आपला परत येतो आहे का नाही. अशा पद्ध अशामुळे ना ह्या रुग्णालयाला चालू करणं खूप गरजेचं आहे. तर दुसरा फायदा असा होईल की तिथे काही कर्मचारी कामाला येतील, पंधरा वीस का त्यांचा काही स्टाफ असेल, नर्स असतील, वॉर्डबॉय असतील, डॉक्टर असतील, असे कामगार क कर्मचारी तिथे कामाला येतील. त्यांची कुटुंब पण इथे येतील राहायला आपोआप त्यांच्यासोबत. आता पंचवीस जर का कुटुंब इथे आली तर ती इथल्याच किराणा भरतील, किराणा मालची दुकानं चालतील. इथनं ज्या रुग्णालयाला जरासं अंतर आहे, जास्त लांब आहे, तिथे रुग्णांना नेण्यासाठी रिक्षाचे व्यवसाय चालतील, शाळेचा पट वाढेल. एका जर का तालुक्याच्या ठिकाणी अशी कुठले तरी कार्यालय किंवा रुग्णालयासारखी हे तयार झाली गोष्ट, त्याच्यामुळे तालुक्याची आर्थिक परिस्थिती सुधारते. पण ह्यांना तसं नाही करायचं आहे, ह्यांना फक्त ते बांधायचं आहे, ते कुठलं तरी कंत्राट कोणाला तरी द्यायचं आहे आणि त्याच्यातनं त्यांचा काय फायदा होत असेल एवढाच फक्त त्यांना बघायचं आहे. तुम्ही मला एकतरी अशी गोष्ट दाखवा, एकतरी तळा तालुक्यातली असं उदाहरण द्या की हे आम्ही केलं आहे आणि ते आता सुस्थितीत चालू आहे, रस्ते केलेत पण चांगले आहेत. ते एकही फोटो त्यांच्या स्टेटसला ठेवू शकत नाहीत. ते फोटो स्टेटसला ठेवतात कुठले, नारळ फोडल्याचे आणि उद्घाटन केल्याचे. इतर त्यांच्या तुम्ही कुठलेही फोटो तुम्ही बघितले नसतील की आम्ही हॉस्पिटल बांधलं आणि ते चालू झाले आणि तिथे आज एवढे कर्मचारी काम करतात आणि एवढे रुग्णांचे प्राण वाचलेत, किंवा आम्ही रस्ता केला आहे आणि तो रस्ता एवढा सुस्थितीत झाला आहे की त्याचा आम्ही फोटो स्टेटसला ठेवला आहे.
बरोबर
काय केलं एवढ्या वर्षात त्यांनी की तळा तालुक्यामधली एकतरी गोष्ट अशी दाखवा की मी ही केली आणि मी हे पूर्ण केलं आहे, अशी एकही गोष्ट नाही आहे, असा माझा सद सद्यस्थितीत आरोप आहे.
बरोबर.
आणि काय झालं, सगळे पक्ष एकत्र झालेत. तुमचा भाजप एक झाला आहे, तुमचा त्याच्यासोबत राष्ट्रवादी अजित पवार गट, परत शिवसेना शिंदे गट, हे तिन्ही पक्ष एकत्र झालेत.
राष्ट्रवादी.
कोणीही विरोधक राहिलेलं नाही तालुक्याला. त्यामुळे काय होतं आहे, मनमानीचा कारभार चालू आहे.
आज खेड्यापाड्यामध्ये जाऊन बघा काय अवस्था आहे ती.
खेडेपाड्यामध्ये तुम्ही बघितलं तर किती घरं उघडी आहेत आणि जी उघडी आहेत त्याच्यामध्ये किती लोकं राहत आहेत आणि ती कशा प्रकारे लोकं राहत आहेत. एखादा आजी किंवा आजोबांना म्हणजे वयस्कर वृद्धाला जर का काही ताप आला, सर्दी झाली, खोकला झाला तर त्याला दवाखान्यात जायला पण माणूस सोबत नसतो कोण,
माणूस माणूस मेल्यानंतर त्याला न्यायला माणूस नाही सोबत, अशी अवस्था आहे तळा तालुक्यात.
अशी तालुक्याची अवस्था आहे. तर जोपर्यंत ह्यांच्यात काही असा फरक पडत नाही, म्हणजे हे जे आता आम्ही सांगितलं आहे त्याच्यावरती जर का ह्यांनी काय एखादा छोटा मोठा रोजगार आला पाहिजे.
एखादी कंपनी आणा ना, रोजगार आणा तुम्ही. त्या
आपण जे आता विकास आघाडी आम्ही चालू केलेली आहे तळा तालुका विकास आघाडी म्हणून, ह्या आघाडीचं फक्त हेच काम यांच्यावरती आम्ही लक्ष ठेवणार आहोत. हे कुठल्या कंत्राटदाराला काम देत आहेत आणि तो कंत्राटदार काम व्यवस्थित करतोय का नाही ह्याच्यावर आम्ही लक्ष ठेवणार आहोत. आणि त्याचा फायदा काय नागरिकांना होणार आहे. आपला शासन तिकडून निधी देत आहे आणि ह्याचं इकडे हे गटार बांधतायत आणि पेवर ब्लॉक टाकतायत, ह्याला विकास बोलत नाही. लोकं आली पाहिजेत, दवाखाना चालू झाला पाहिजे, रुग्णालय चालू झालं पाहिजे.
तळा तालुक्यात
रुग्णालय चालू झाल्यानंतर तिथे पंचवीस कुटुंब आली पाहिजेत आणि त्या पंचवीस कुटुंबां इथे राहिल्यानंतर इथल्या लोकांना त्याच्यापासून काहीतरी रोजगार निर्माण झाला पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे.
व्यापाऱ्यांची अवस्था काय, रिक्षावाल्यांची अवस्था काय. ऐंशी गाड्या होत्या मेनडोर, आठ गाड्या तळ्यामध्ये आहेत फक्त, सगळे रोजगाराला मुंबईला. पब्लिकच इथं नसल्यामुळे लोकांचं ना इलाज झाला ना. शेवटी घरात देणार काय, खाणार काय आणि गाड्या चालवणार काय, अशी अवस्था झालेली आहे. त्यामध्ये ऐंशी रिक्षा होत्या मिनीडोर रिक्षा सत्तर रिक्षा, त्यातले तीस ते वीस रिक्षा फक्त बाकी आहेत, ते पण असे बसून आहेत जे खातेपिते घरचे आहेत म्हणून ठीक आहे व्यवस्थित.
रिक्षा किती होत्या काकामध्ये? रिक्षा मिनी डोर आणि रिक्षा सकाळी येतात संध्याकाळी जातात.
संध्याकाळी जात आहे शंभर दोनशे रुपये घेऊन. दुकानदारांची पण तीच अवस्था आहे.
तर ह्या कारणाने कसं आहे, काही लोक बोलत नाहीत, प्रत्येकाचे हात ना दगडाखाली अडकलेले आहेत.
बारीक सारीक उद्योग
लोकांचा उद्रेक मनातनं खूप आहे. आता मी आम्ही आता सध्या हा प्रोग्राम चालू केला आहे की आपण सव्वीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत आम्ही निषेध म्हणून शासनाचा पण आणि इथल्या लोकप्रतिनिधींचा पण निषेध म्हणून आम्ही अशी काळी फीत बांधलेली आहे.
काळ्या फीत
सात दिवसापर्यंत ही काळी फीत आमच्या खिशाला अशीच असणार आहे. लोकांना पण काळी फीत बांधायची आहे, पण त्यांचे हात कोणाच्या दगडाखाली अडकले आहेत, कोणाचे संबंध आहेत, पण त्यांनी मनातनं बांधलेली आहे.
बरं
त्यांनी मनातनं फेसबुकवरती पण त्यांनी आम्हाला सांगितलं, सोशल मीडियामार्फत पण आम्हाला सांगितलं, त्यांच्या मनात हे आमच्याबद्दल आघाडीबद्दल खूप चांगल्या भावना आहेत. पण ते जरी त्यांनी फीत नाही बांधली तरी ते आमच्यासोबत आहेत, ते मनापासून आमच्यासोबत आहेत.
सोबत आहे,
फक्त त्यांना कुठेतरी चांगली कामं व्हायला पाहिजेत, सगळ्यांचं चांगलं व्हायला पाहिजे, हा फक्त दृष्टिकोन आहे.
व्हायला पाहिजे बरोबर.
आता कंत्राटदार बिंत्राटदार सगळं बाजूला ठेवा, तळा तालुक्यासाठी काहीतरी चांगलं करा. तालुका मध्यवर्ती ठिकाण आहे, इथनं तुम्हाला श्रीवर्धन जवळ आहे, इथनं तुम्हाला म्हसळा जवळ आहे, इथनं तुम्हाला माणगाव जवळ आहे, इथनं तुम्हाला रोहा जवळ आहे, इथनं तुम्हाला मुरुड जंजिरा जवळ आहे.
दिवेआगर
सेंटर प्लेस आहे. प्रत्येक पर्यटक तळ्यातनं जाईल आणि प्रत्येक पर्यटक तळ्याला भेट देईल, असं काहीतरी योजना करा, असं काहीतरी एखादं चांगलं करा की जर का मुरुड जंजिराला आपला पर्यटक जातोय, नाही तळ्यामध्ये ही गोष्ट चांगली आहे ती आपण तिथे बघायला जाऊ आणि तिथनं मग पुढे जाऊ.
नाही त्यात बघा
एक दोन तास तरी एखादा पर्यटक तळ्यात थांबू देत.
थांबू द्या,
जर का पर्यटक तळ्यात थांबला तर दुकानं चालतील.
बरोबर. रोजगार वाढेल लोकांना.
रोजगार मिळेल. पण तुमच्याकडे असे कुठले प्लॅनच नाही आहेत. तुमचे फक्त टाकायचे फ्लेवर ब्लॉक आणि सिमेंट कॉन्क्रीटचे छोटे अंतर्गत रस्ते आणि सामाजिक सभागृह.
सभागृह.
अरे चार पर्यटक तळ्यात येऊ देत ना, शॉर्टकट आहे. तळ्यामधनं जरी मुंबईतनं माणूस आला तरी रोहा मार्गे तळ्यामार्गे मुरुडला जाईल किंवा म्हसायला जाईल किंवा हरिहरेश्वरला जाईल. दोन मिनटं थांबू देत तळ्यामध्ये. इथे पण काहीतरी असं करा पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं. आपण किती कोटी रुपये टाकले इथे या शासनाने कुडाळ लेणीला. आज तिथे जायला रस्ता आहे का?
रस्ताच नाही.
रस्ता अडवून ठेवला आहे. कोण जाणार तिथे? एक दीड सातशे आठशे मीटर आतमध्ये कुडाळ लेणी आहे.
बरोबर.
तर एखादा समजा वयोवृद्धाला कुडाळ लेणी बघायची, जागतिक पर्यटन जागतिक स्थळ आहे ते, जगाच्या नकाशावरती कुडाळ लेण्याची कुडाळ लेणीची नोंद आहे.
नाही.
त्यामुळे पर्यटक तिथे आवर्जून येणार, अभ्यासक येणार, भिक्षुक येणार, खूप लोक येणार तिथे जा बघण्यासाठी. पण ते जायला आता एवढं रस्ता बेकार आहे की तिथे रस्ता बंद करून ठेवलेला आहे, एवढीशी पायवाट ठेवलेली आहे.
बंद करून ठेवलं.
मग तुम्ही जेव्हा एवढे कोटी रुपये निधी टाकता, मग ते कशासाठी टाकता तुम्ही?
तो रस्ता मंजूर करून घ्यायला पाहिजे ना.
तेव्हा त्यातनं काहीतरी सोल्युशन काढा, काहीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. तुमच्याकडे व्हिजन असेल ना तर तुम्ही करू शकता. तुमच्याकडे व्हिजन अजिबात नाही आहे, त्यामुळे तळा तालुक्याची तुम्ही ही परिस्थिती करून ठेवलेली. हा माझा सरळ सरळ आरोप आहे. आणि तळा तालुका विकास आघाडी ह्याच्यासाठी नक्की काम करेल. आम्हाला कोणी कितीही त्रास दिला, कितीही धमक्या आल्या तरी आम्ही कोणाला घाबरणार नाही.
काय तरी चाल नाही.
आम्हाला तालुक्यासाठी काहीतरी करायचं आहे, इथल्या नागरिकांसाठी काहीतरी करायचं आहे, ही आमच्या मनात कायम भावना आहे.
त्यात वैयक्तिक आमचा काही कुठल्या प्रकारचा फायदा नाही.
अजिबात नाही. मागच्या वेळेस आम्ही उपोषण केलं, उपोषणाच्या ह्यांनी बोंब काय केली, यांनी पन्नास हजार रुपये घेतले आणि उपोषण सोडलं. आमच्याकडे लेखी पत्र आहे, त्या पत्राप्रमाणे ते केलं नाही त्यांनी, ते बरोबर आहे, कारण का त्यांना काय करायचंच नाही आहे ना. आम्ही जे काय सुचवलं त्यांना ते मनापासून करायचंच नव्हतं. उन्हाळगुरांची समस्या होती, आज पण ती समस्या आपण उपोषणाच्या मुद्द्यामध्ये ते टाकलेलं होतं, कोंडवाडा तयार करा, केलेला नाही त्यांनी कोंडवाडा तयार.
आज पण काय अवस्था आहे, आज पण उन्हाळी
आज किती अपघात होत आहेत, त्यांच्याकडे व्हिजनच नाही आहे कामाची, कोण विरोधकच नाही आहे, आणि जरी विरोधक असले तरी ते बोलू शकत नाहीत.
बोलू शकत नाही. बरोबर आहे.
मग आम्ही तळ्यातले नागरिक म्हणून, आणि आम्ही आता दुसरीकडे जाऊन कुठे काही रोजगार करू शकत नाही.
नाही
आम्हाला जे काय करायचं आहे ते तळ्यात करायचं. आम्ही रोजगार पण तळ्यातच केला, आम्ही पोट पण तळ्यातच भरतोय, म्हणजे तालुक्याच्या ठिकाणीच भरतोय.
केलं आणि इथंच राहून काय करणार?
तर आमच्यावरती जी वेळ आली आहे ती आमच्या पुढच्या पिढीला यायला नको म्हणून आम्हाला तळा तालुक्याचा विकास करायचा आहे, आणि म्हणून आम्ही ही विकास आघाडी स्थापन केलेली आहे.